नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Grow Motivation Storiesमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे पुरुषा हो, हे इशारे सांगतात मुलीच्या मनातील भावना, असं ओळखा जे झालंय ते प्रेम आहे की फक्त मैत्री, अन करा प्रपोज. लिव्ह इन रिलेशनशिप किंवा लिव्ह इन पार्टनरच्या या जगात हल्ली मुलं मुली अगदी सहजपणे एकमेकांशी घट्ट मैत्री करतात. पण कालांतराने त्या व्यक्तीबाबत जास्तच आकर्षण, ओढ आणि प्रेम वाटू लागतं. पण आपल्याला समजत नाही की जो फक्त मित्र किंवा मैत्रीण आहे त्याच्याबाबत प्रेमाच्या फिलिंग का येतायत. अशावेळी खाली दिलेल्या गोष्टींवरून तुम्ही ओळखू शकता की तुमच्यात फक्त मैत्री आहे की त्यापलीकडचं नातं बनलंय. अनेकदा आपण एखाद्या व्यक्तीच्या खूप जवळ जातो. ती व्यक्ती सतत जवळ हवीहवीशी वाटू लागते. तिचा सहवास आवडतो. त्या व्यक्तीसोबत असताना आपल्याला अन्य जगाची काही चिंता नसते. सतत त्या व्यक्तीचा विचार येतो. तिचं कोणतंही काम असो, आपण धावत जातो. पाहायला गेलं तर ही सगळी प्रेमाचीच लक्षणे आहेत. पण आजकाल तरुण मुलांमध्ये प्रेम आणि फ्रेंडशिप याबाबत गफलत होऊ लागली आहे. त्यांना प्रेम आणि फ्रेंडशिप यामधला फरक कळेनासा झालाय. अनेक जण फ्रेंडशिपलाच प्रेम समजून बसतात आणि कायमसाठी फ्रेंडशिप गमावून बसतात. अशावेळी मनात विचार येतो की प्रेम आणि फ्रेंडशिप कशी ओळखावी? आपण ज्या व्यक्तीसोबत सतत असतो तिच्याविषयी आपल्याला प्रेम वाटू लागले आहे हे कसे ओळखावे किंवा ती व्यक्ती आपल्या प्रेमात आहे हे कसे ओळखावे? चला या व्हिडिओमधून आपण हेच जाणून घेऊया. एक म्हणजे सतत भेटीची ओढ लागणे. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही आता त्या व्यक्तीशिवाय राहू शकत नाही किंवा ती व्यक्तीसुद्धा तुमच्याशिवाय राहू शकत नाही आणि दोघेही एकमेकांना भेटण्यासाठी उत्सुक आहात तर समजून घ्या की ही मैत्री नसून प्रेम आहे. कारण ही ओढ केवळ प्रेमातच दिसते, मैत्रीमध्ये नाही. दुसरं म्हणजे इमोशनल कनेक्शन निर्माण होणे. त्या व्यक्तीने तुमच्या भावनांची जास्त काळजी घ्यायला सुरुवात केली आणि तुम्ही देखील तिच्या भावनांची जास्त काळजी घ्यायला सुरुवात केली तर हे देखील प्रेमच आहे. याशिवाय ती व्यक्ती दुःखात असताना तुम्हाला दुःख झाले किंवा तुम्ही दुःखी असताना त्या व्यक्तीला दुःख झाले तर समजून घ्या की ही मैत्री नसून प्रेम आहे.
तिसरं म्हणजे खूप जास्त विश्वास ठेवणे. जर एखादा मुलगा किंवा मुलगी एकमेकांशी सर्व काही शेअर करू लागले आणि एकमेकांवर आवश्यकतेपेक्षा जास्त विश्वास ठेवू लागले तर समजून घ्या की ही मैत्री नसून प्रेम आहे. चौथं म्हणजे सतत त्याच व्यक्तीचा विचार येणे. जर तुम्ही तुम्हाला त्या व्यक्तीची सतत स्वप्ने पडत असतील आणि जळी स्थळी काष्ठी पाषाणी तीच व्यक्ती दिसत असेल तर समजून घ्या की तुमच्यामध्ये त्यांच्याबद्दल मैत्रीपेक्षा जास्त आहे. पाचवं म्हणजे हेवा वाटू लागणे. सहसा मैत्रीमध्ये आपला मित्र दुसऱ्या मित्राला जाऊन भेटला किंवा जास्त दुसऱ्यासोबत राहू लागला तर वाईट वाटते, पण हेवा कधी वाटत नाही. पण हीच गोष्ट त्या व्यक्तीच्या बाबत होत असेल आणि ती व्यक्ती दुसऱ्या कोणाच्या जवळ जात असताना तुम्हाला हेवा वाटू लागला, राग येऊ लागला तर हे प्रेमच आहे. सहावं म्हणजे एकमेकांबद्दल ओढ निर्माण होणे. जर तुम्ही दोघेही एकमेकांकडे आकर्षित असाल आणि जिव्हाळ्याचे प्रेमाचे संबंध ठेवू इच्छित असाल तर ती फक्त मैत्री नाही, कारण मैत्रीमध्ये शारीरिक आकर्षण किंवा एकमेकांची ओढ व तळमळ नसते. तर ही होती माहिती. तुम्हाला कशी वाटली ते लाईक करून सांगा, आवडले असेल तर शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.